जय भीम मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. ब्लॉग बनवण्याचं नेमकं कारण असं मित्रांनो की आमच्या शेजारी एका पोरानं त्याचे आय म्हातारे आईवडील घराच्या बाहेर काढले आणि मी त्याला बोललो मित्रांनो की भैया तू तुझे म्हातारे आईवडील घराच्या बाहेर काढत असत. मी त्याला बोललो तुझे म्हातारे आईवडील तू घराच्या घराच्या बाहेर काढत असत बायकोसाठी. आणि मी मित्रांनो माझे माझी पहिली बायको माझी पहिली बायको मित्रांनो मी माझ्या आईवडिलांसाठी बाहेर काढली, तिला हाकलून लावलं. माझी पहिली बायको मित्रांनो मी माझ्या आईवडिलांसाठी घराच्या बाहेर काढली. म्हणजे मी काय म्हणजे कमेंट करून सांगा मित्रांनो, काही वाईट केलं काय आणि चांगलं केलं काय, कमेंट करून सांगा मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. मित्रांनो आई आईवडिलांशिवाय सर्वश्रेष्ठ या जगामध्ये काहीच नाही. आणि मला तर असं वाटते बाबा आईवडिलांची सेवा करायला पाहिजे इतर कोणाची सेवा केल्यापेक्षा. जय भीम मित्रांनो. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा नक्कीच. जय भीम.